पावसाच्या आगमनासोबतच मुंबईच्या रस्त्यांवर पडणाऱ्या खड्ड्यांमुळे महापालिकेला सर्वसामान्यांपासून ते न्यायालयापर्यंतच्या टीकेला सामोरं जावं लागतं. आता हा रोष टाळण्यासाठी मुंबई महापालिकेनं रस्ते विभागातील सर्व अभियंत्यांना आता दुचाकीवरून फिरून खड्डे पाहणी करा असे निर्देश दिलेत. त्याची अंमलबजावणी देखील सुरू झाल्याचं समजतंय. रस्त्यांवरील खड्डे युद्ध पातळीवर बुजवण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये मुंबई महापालिकेला दिले होते. या निर्देशांनंतर प्रत्येक विभाग स्तरावरती खड्डे बुजवण्यासाठीच्या कामाचा समन्वय अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्तांना नेमण्यात आलं होतं. यंदा मुंबईकरांच्या रोषाला सामोरं जाण्याची वेळ येऊ नये यासाठी मुंबई महापालिकेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मुंबईकरांच्या तक्रारींची प्रतीक्षा न करता रस्ते अभियंत्यांनीच दुचाकीवरून फिरून खड्ड्यांची माहिती घेऊन तातडीनं उपाययोजना कराव्यात असे निर्देश मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी दिलेत. मुंबईकर, त्यानंतर लोकप्रतिनिधी आणि सोशल मीडियातून रस्त्यावरील खड्ड्यांची माहिती महापालिकेला उपलब्ध होत असते. त्यानुसार उपाययोजनाही केल्या जातात. मात्र त्याची प्रतीक्षा करण्याऐवजी आता महापालिकेच्या अभियंत्यांनीच जाऊन थेट पाहणी करून उपाययोजना केल्या तर खड्ड्यांचा सामना करावा लागणार नाही असा यामागचा एकंदर विचार आहे. आता याचा कितपत उपयोग होईल ते येत्या दोन महिन्यांमध्ये समजेल. तुम्हाला या उपाययोजनेबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि मुंबईशी निगडीत अपडेट्स बातम्यांसाठी lokmat mumbaiला फेसबुक आणि इन्स्टावरती फॉलो करा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.